मंडळी, गणेश चतुर्थी जवळ आली आहे. गणपती बाप्पांच्या मूर्ती आणि डेकोरेशनच्या वस्तूंनी मंडई सजली आहे. घरातील छोटे आणि मोठे सगळे सज्ज झालेत गणेशाच्या स्वागतासाठी. या गणेशाच्या जन्माविषयी बऱ्याच निरनिराळ्या गोष्टी सांगितल्या जातात. आज आपण गणेश पुराणात सांगितलेली गणेश जन्मकथा ऐकूया. एकदा रागावलेले ब्रह्मा अरण्यातून चालले होते. त्यांना महाजृंभा नावाच्या राक्षसिणीने पाहिले. सुंदर देखणे ब्रह्मा पाहून राक्षसीण त्यांच्यावर मोहित झाली आणि ब्रह्माही तिच्यावर. पुढे तिला पुत्र झाला. तो ब्रह्मांसारखा सुंदर होता, म्हणून त्याचे नाव सिंदूर ठेवले. ब्रह्माला ठाऊकही नव्हते त्यांना पुत्र झाला आहे. महाजृंभेचा पुत्र अरण्यात दैत्यवृत्तीचा, संस्कारहीन वाढत होता. कुणाला मारून धन मिळवावे तर कुणाला धमकावून त्याचे राज्य ताब्यात घ्यावे. त्याला मातेचाही विरोध नव्हता, कारण चांगले संस्कार तिच्यावरही नव्हते, तीही संस्कारहीन होती. पुढे त्याला आपला पिता कोण हा प्रश्न सतावू लागला. त्याने मातेला विचारले तर ती म्हणाली, ब्रह्मदेव तुझे पिता आहेत. त्यांनी सृष्टी निर्माण केली, मोठे साम्राज्य आहे त्यांचे. मग सिंदूर पित्याकडे गेला, आपली ओळख सांगितली. सिंदूरला पाहून पित्याचे मन रवले. त्यांना तो गुणी मुलगा वाटला. त्यांनी पुत्राला एक वरदान दिले, तू ज्याला क्रोधाने आलिंगन देशील तो गतप्राण होईल. इथे ब्रह्माने स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतला. राक्षसी वृत्तीच्या सिंदूरला या वरदानाची प्रचिती पाहायची होती, म्हणून तो ब्रह्मालाच आलिंगन देऊ लागला. ब्रह्माने सांगितले, असा वेडेपणा करू नकोस, या वाईट वागण्याचा तुला दंड मिळेल. पार्वती पुत्राच्या हातून तुझा वध होईल. खरे तर हे वरदान तू तेव्हासाठी राखून ठेव. पण सिंदूर काही ऐकेना. घाबरून ब्रह्मा पळत सुटले. ते विष्णूकडे आले. त्यांनी सर्व हकीकत विष्णूला सांगितली. पाठोपाठ सिंदूरही तेथे हजर झाला. आता तो विष्णूलाच आलिंगन देण्याचे म्हणू लागला. विष्णूने त्याला खूप समजावले व शिवाकडे जाण्यास सांगितले. ते सिंदूरला पटले. तो कैलास पर्वताकडे निघाला. तिथे शिवाशेजारी पार्वती बसली होती. लावण्यवती पार्वती सिंदूरला आवडली. तो तिलाच पळविण्याचा प्लान करू लागला. तो शिवाला नमस्कार करण्यासाठी गेला आणि पार्वतीचा हात पकडून पळू लागला. शिव आणि शिवभक्त त्याचा पाठलाग करू लागले. शिवाने सिंदूरला त्रिशूल फेकून मारला. सिंदूर बेशुद्ध पडला. शंकर पार्वतीला घेऊन तिथून निघून गेले.
खूप वेळाने सिंधू शुद्धीवर आला. मग तो आपल्या मातेकडे गेला. माता त्याला म्हणाली, आधी लहान लहान राजांना जिंकून घे, मग तुझे धन सैन्य वाढेल, मग नंतर ब्रह्मा विष्णू महेशांना जिंकणे सोपे होऊन जाईल. सिंधुराने तसेच करण्यास सुरुवात केली. सगळीकडे हाहाकार माजला. इकडे कैलास पर्वतावर पार्वतीने ध्यानधारणा सुरू केली. नंतर तिने रुद्राचे हरिव्रत केले. पुढे पार्वती गर्भवती राहिली. तिने गजाननाला जन्म दिला. आखूड पाय, छोटे डोळे, मोठे पोट, मस्तक ओबडधोबड, लांब नाक असे बाळाचे स्वरूप विद्रूप होते. तिला वाटले हा पुत्र घातकी आहे. श्री शंकरांनी तिला खूप समजावले, पण ती काही ऐकेना. तिने शिवाला त्याला कोठेतरी सोडून येण्यास सांगितले. श्री शंकरांनी त्याच्यासाठी प्रतिपालक शोधला. महिष्मती नगरीत राजा वरेण्यच्या पत्नीला पुत्ररत्न झाले होते. राणी अजूनही बेशुद्ध अवस्थेतच होती. तेवढ्यात दैत्यांनी ते बालक पळविले. ती संधी साधून श्री शंकरांनी आपल्या बालकाला राणीजवळ ठेवले आणि ते अंतर्धान पावले. या राणीलाही ते विद्रूप बालक आवडले नाही. तिने वरेण्य राजाला त्या बालकाला वनात नेऊन सोडण्यास सांगितले. आपल्याला वाटते माणसांच्या आयुष्यात नाना प्रकारची संकटे येत असतात. हा तर ईश्वरी अवतार, तरीही संकटे ह्यांना काही चुकत नाहीत. प्रारब्ध कुणालाही चुकले नाही. वरेण्य राजाला नंतर फार वाईट वाटले. मी राजा, प्रजेचा पालक आणि या बाळाला वनात नेऊन सोडले, हे काही ठीक नाही झाले. त्याने अरण्यातून परतलेल्या सेवकांना पुन्हा अरण्यात पाठविले बाळाला परत आणण्यासाठी. पण तोपर्यंत तेथे पराशर ऋषी समिधा गोळा करण्यासाठी आले. त्यांनी त्या बालकाला पाहिले, आजूबाजूला पाहिले, बाळाला कोणी वाली नव्हता. मग त्यांनी बाळाला उचलून आपल्या आश्रमात नेले. त्यांच्या धर्मपत्नीला मात्र हे बालक आवडले. ऋषींनी बाळाचा हात पाहिला. त्याचे भाग्य अद्वितीय आहे. त्रैलोक्यात कीर्ती गाजवेल. ऋषीपती पत्नींना दोघांनाही आनंद झाला. त्यांनी बाळाचे संगोपन प्रेमाने केले. तो मोठा झाल्यावर त्याला ऋषींनी ऋग्वेद यजुर्वेदाचे ज्ञान दिले. कला विद्या सर्व काही शिकविले. गणेशही त्यात पारंगत झाला.
इकडे सिंदुराचे पापही वाढत चालले होते. आश्रमात त्याच्या पापाच्या बातम्या रोज येत होत्या. आता गणेशाने ज्यांच्यावर सिंदुराने अत्याचार केले होते अशा अत्याचारित लोकांचे सैन्य तयार केले. त्यासाठी त्याला 3 वर्षे लागली. नंतर गणेश सैन्य घेऊन सिंदूरवाड नगराजवळ आला. सिंदूर आणि गणेशाचे द्वंद्व युद्ध जुंपले. शेवटी गणेशाने सिंदुराला धाडकन भूमीवर आपटले आणि त्याचे डोके फुटले व सिंदूर गतप्राण झाला. संपूर्ण जनसमुदाय गणेशाचा जय जयकार करू लागला. तर ही गोष्ट होती गणेश पुराणातली. बाकी गणपती बाप्पा आणि डेकोरेशन पर्यावरणपूरक होईल याची काळजी घ्या. आनंदाने आणि उत्साहाने बाप्पाचे स्वागत करा. शुगर असेल तर मोदक बेताने खा. टाळ मृदंगाच्या गजरात भरपूर आरत्या म्हणा आणि भक्तिभावाने जल्लोषात म्हणा, गणपती बाप्पा मोरया.